Welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे हाडमोड व हाडमोडीचे प्रकार, म्हणजेच हाडमोड काय आहे आणि हाडमोडीचे किती प्रकार आहेत ते. तर हा क्वेश्चन फंडामेंटलमध्ये N M sorry N M first year आणि जे एन एम फर्स्ट इयर दोन्हीमध्ये आहे. तर याच्यामध्ये एन एमला आहे हाडमोड, हाडमोड व हाडमोडीचे प्रकार आणि जे एन एमला हाडमोड हे पूर्ण चॅप्टर आहे. तर एन एमला पाच पंधरा मार्क्ससाठी हाड फंडामेंटल येते आणि जे एन एमला हा सब्जेक्ट आहे. तर हाडमोड म्हणजे काय ते बघू. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला खरंच व्हिडिओ जर यूजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग सुरू करूया व्हिडिओला. हाडमोड व हाडमोडीचे प्रकार, व्याख्या. त्याच्यामध्ये व्याख्या काय, तर कोणत्याही प्रकारचा मार. आता काय म्हणते इथे, तर कोणत्याही प्रकारचा मार बसल्यास अथवा इजा झाल्यास हाडांना चीर पडणे, तुकडे तुकडे होणे व सलगता तिथं नाहीशी होणे याला हाडमोड असे म्हणतात. तर डेफिनेशन काय हाडमोडची, तर कोणत्याही प्रकारचा, आता कोणत्याही प्रकारचा मार बसल्यास अथवा इजा झाल्यास हाडांना चीर पडणे, तुकडे होणे किंवा तिथं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मार बसला आहे त्या ठिकाणी सलगता नाहीशी होणे, अशा हाडांना म्हणजेच नाहीशी होणे यालाच हाडमोड असे म्हणतात. ही झाली दोन मार्क्सची दोन मार्क्ससाठी डेफिनेशन्स. आणि हाडमोडची डेफिनेशन ही फंडामेंटलमध्ये येते, म्हणजे येते शंभर टक्के ही डेफिनेशन येते. आणि एन एम फर्स्ट इयरमध्ये कसं आहे, तर एन एम फर्स्ट इयरमध्ये ही हेल्थ प्रमोशन म्हणजेच आ आरोग्य संवर्धनमध्ये तुम्हाला हाडमोड आहे, फंडामेंटल आहे पंधरा मार्क्ससाठी. तर या ठिकाणी डेफिनेशन झाली. नेक्स्ट आहे हाडमोडीचे प्रकार, टाईप्स ऑफ फ्रॅक्चर्स. पहिला हाड आहे साधी हाडमोड. या हाडामध्ये हाडाच्या वरील स्नायू त्वचा पूर्णपणे शाबूत असतात. आता याच्यामध्ये काय, तर साधे हाडमध्ये तर या हाडामध्ये वरील जी त्वचा आहे ते शाबूत असतात. नेक्स्ट आहे संयुक्त हाडमोड किंवा उघडी हाडमोड. हाडमोड हाड मोडलेल्या ठिकाणी जखम होऊन तेथील पृष्ठभाग, आता ज्या ठिकाणी हाड मोडते तेथून पृष्ठभाग पूर्णपणे उघडा असतो, वरची स्किन ही जाते आणि तिथला भाग जो आहे ज्या ठिकाणी जखम लागते तो तिथला भाग हा उघडा पडतो व तेथूनच जोराचा रक्तस्राव होतो आणि त्याच ठिकाणी जिथं जखम होते त्याच ठिकाणी जोराचा रक्तस्राव हा सुरू होतो. नेक्स्ट आहे गुंतागुंतीची हाडमोड. आता या हाडामोडामध्ये हाडाच्या आतमध्ये चुरा झालेला असतो. आता गुंतागुंतीचे हाड म्हणजे गुंतागुंतीच्या हाडमध्ये काय होते तर या हाडामध्ये हाडांचा चुरा झालेला असतो. तसेच रक्तवाहिन्या व चेतासंतू चेतातंतू यांनाही इजा झालेली असतात. यांना रक्तवाहिन्यांना इजा होतात आणि चेतासंतूंनाही इजा झालेली असतात. लवचिक हाडे. आता लवचिक हाडमोड. हाड दोन्हीही बाजूंनी न मोडता एका बाजूने मोडते व एक बाजू शाबूत असतात. आता याच्यामध्ये काय होतं तर हाड हे दोन्ही ठिकाणी न मोडता म्हणजे दोन्ही बाजूनी न मोडता एका बाजूने मोडते व त्या ठिकाणी ही बाजू शाबूत असते. नेक्स्ट आहे हाडमोडीची कारणे, काउजेस ऑफ फ्रॅक्चर्स. तर या ठिकाणी हाडमोडीची कारणे ही दोनच आहेत. तर पहिला म्हणजे प्रत्यक्ष मार बसल्यास. आता कोणत्याही कारणानं हाडवर हाडावर प्रत्यक्ष मार बसल्यास, उदाहरणार्थ वाहन अपघात, दगड वीट कोसळल्यास, काठी बसल्यास हाड मोडते. आता प्रत्यक्ष मार म्हणजेच कोणत्याही कारणाने, म्हणजेच कोणत्याही कारणाने, उदाहरणार्थ वाहन अपघात, दगड वीट कोसळल्यास, काठी बसल्यास हाड मोडले जाते. आता कोणत्याही कारणाने जसं की ॲक्सिडेंट झाल्यास किंवा अपघात झाल्यास, दगड पडल्यास आणि आती हातावरती वीट प कोसळल्यास, काठी बसल्यास, अशा कोणत्याही कारणाने हाडमोड प्रत्यक्षही मार बसल्यास हाडमोड होते. नेक्स्ट आहे अप्रत्यक्ष मार. म्हणजे जेथे मार बसला आहे ते हाड न मोडता, आता जिथं मार बसला आहे तिथं हाड न मोडता थोड्या अंतरावर थोड्या अंतरावरील वेळेत वेगळेच हाड मोडणे. उदाहरणार्थ उंचावरून उडी मारत असताना हाड टेकल्यास गळपट्टीचे म्हणजे कॅविकल्स हाड मोडणे, परंतु पायाची व हाताची हाडमोड होत नाही. आता उंचावरून उडी मारताना काय होते तर गळपट्टीचे हाड ही मोडल्या जाते, परंतु पायाची व हाताची हाडमोड ही होत नाही. तर नेक्स्ट आहे हाडमोडीची चिन्ह लक्षणे आहे. त्याच्यावरती काही चिन्ह लक्षणे आहेत ते खालीलप्रमाणे. तर रुग्णास विचारलेले असताच अपघाताची प्राथमिक रुग्ण स्वरूपाची माहिती मिळणे. आता रुग्णास आपण जर रुग्णाला विचारलेच असता म्हणजे सर्वप्रथम काय केले जाते तर त्या ठिकाणी अपघाताची प्राथमिक स्वरूपाची माहिती मिळणे, म्हणजे अपघात कोणत्या ठिकाणी झाला आहे, कसा झाला आहे या ठिकाणाची माहिती मिळणे. नेक्स्ट आहे पायाचे हाडमोड झाले असल्यास रुग्णास बिलकुल चालता येत नाही. आणि जर पायाचे हाडमोड जर झाले असल्यास रुग्णांना बिलकुलही चालता येत नाही. नेक्स्ट आहे हाडमोड झालेल्या ठिकाणी व्यंग येते. आता हे ज्या ठिकाणी हाडमोड झालेले आहे त्या ठिकाणी व्यंग येते व अवयवाचा आकार बदललेला असतो आणि त्या ठिकाणी त्या अवयवाचा आकार हा बदललेला असतो. नेक्स्ट आहे हाडमोड झालेल्या ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात. आता ज्या ठिकाणी हाडमोड झालेला आहे त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात, म्हणजे त्यांना खूप जोराचा पेन होतो ज्या ठिकाणी हाडमोड झालेला असतो त्या ठिकाणी. नेक्स्ट आहे हाडमोडीचे तुकडे झाले असल्यास त्या ठिकाणी करकर असा आवाज जाणवतो अथवा ऐकू येतो. आता ज्या ठिकाणी समजा हाडमोडीचे तुकडे झाले असल्या, ॲक्सिडेंट झाला असल्यास किंवा हाडमोडीचे तुकडे झाले असल्यास त्या ठिकाणी क हाडमोडीचा आवाज त्या ठिकाणी करकर असा आवाज जाणवतो अथवा त्या ठिकाणी तो आवाज ऐकू येतो. नेक्स्ट आहे सातवा मुद्दा, सहावा मुद्दा, हाड मोडलेल्या ठिकाणी सूज असलेली असते. आता ज्या ठिकाणी हाड मोडलेले असते त्या ठिकाणी काय होते तर सूज आलेली असते. रक्त बरेच वाहून गेलेले असल्यास शॉकची लक्षणे दिसून येतात. आता ज्या ठिकाणी रक्त म्हणजे हा जखम झालेली असते, हाड मोडल्या गेल्यास ज्या ठिकाणी जखम झालेली असते त्या ठिकाणी काय होते तर खूप जास्त प्रमाणात सूज आलेली असते आणि रक्त वाहून बरेचसे रक्त वाहून गेलेले असते. आणि अशा कंडिशनमध्ये काय होते तर पेशंटची ही रोग पेशंटची कंडिशन शॉकमध्ये जाण्याची लक्षणे दिसून येतात. नेक्स्ट आहे हाडमोडीवर प्रथम उपचार. आता याच्यावर याच्यावरती प्रथम उपचार काय करणार तर सर्वप्रथम हाडमोड कोणत्या व अवयवाची झालेली आहे. आता सर्वप्रथम काय करायचे तर हाडमोड ही कोणत्या अवयवाची झालेली आहे हे जाणून घेऊन त्या रुग्णास पूर्णपणे निश्चल करणे. सर्वप्रथम हाडमोड कोणत्या ठिकाणी झालेले आहे हे जाणून घेऊन त्या रुग्णास धीर देऊन निश्चल करावे. डोक्याचे अथवा पाठीचे हाड मोडल्यास असल्यास रुग्णास नॅट लॅटरल अप ही स्थिती द्यावी. जर डोक्याचे अथवा पाठीचे हाड मोडले गेल्यास काय करावे तर रुग्णाला लॅटरल अप स्थिती द्यावी. तिसरा मुद्दा, पायाचे अथवा हाड हाताचे हाड मोडले असल्यास पायाखाली उशी ठेवून पाय उंच करावा. जर पायाचा अथवा हात हाताचे हाड मोडले गेल्यास काय करावे तर पायाखाली उशी ठेवून पाय उंच करावा. नेक्स्ट आहे रक्तस्राव होत असेल तर तत्काळ उपाय करावेत. जर रक्तस्राव जास्त प्रमाणात होस होत असेल तर काय करावे, तत्काळ हे उपाय करावे. उदाहरणार्थ जखमा हो धुवून जखम धुवून अँटीसेप्टिक मलम लावून निर्जु निर्जंतुकीकरण बँडेज बांधणे. जास्त प्रमाणात ब्लिडिंग झाल्यास काय करावे तर उदाहरणार्थ जखम धुवून त्या ठिकाणी जे ठिकाणी जखम झालेली आहे ते जखम धुवून काढावी आणि त्या ठिकाणी अँटीसेप्टिक मलम लावून निर्जंतुकीकरण करावे किंवा बँडेज बांधणे हा सर्वप्रथम उपाय त्या ठिकाणी करावे. नेक्स्ट आहे एक्सरे. एक्सरेसाठी रुग्णास पाठवायचे असल्यास जास्त हालचाल जास्त हालचाल न करता बेडशीटसहित रुग्णास उचलून स्ट्रेचरवर ठेवावे. जर रुग्णाला जर एक्सरेसाठी पाठवायचे असेल तर रुग्णाला जास्त हालचाल न करता ज्या ठिकाणी रुग्ण बेडशीटवरती असले, झोपलेला असेल किंवा बसलेला असेल अशा ठिक अशा कंडिशनमध्ये काय करायचं तर रुग्णाला बेडशीटसहित रुग्णास उचलून स्ट्रेचरवरती ठेवावे.
नेक्स्ट आहे तत्काळ अस्थिरोग तज्ज्ञांना बोलावे. तत्काळ अस्थिरोग तज्ज्ञ म्हणजे जो हाडाचा डॉक्टर आहे तत्काळ त्यांना बोलवावे. नेक्स्ट आहे रक्तसंक्रमणाची तयारी करणे. रक्तसंक्रमणाची तयारी, जर त्या ठिकाणी जास्त ब्लिडिंग झाल्यास त्या ठिकाणी रक्तसंक्रमण होऊ नये त्या त्याची तयारी करावी. नेक्स्ट आहे एक्सरेच्या तपासणीवरून निदान झाल्यानंतर त्वरित ऑपरेशन करायचे असल्यास रुग्णांची शस्त्रक्रिया काळजी घ्यावी. रुग्णाचे एक्सरे तपासणी झाल्यावर नंतर काय करावे तर निदान एक्सरे निदान झाल्यानंतर त्वरित ऑपरेशनची तयारी करावी. आणि नेक्स्ट म्हणजेच ऑपरेशन करायचे असल्यास रुग्णाची शस्त्रक्रिया अगोदरची जे काही काळजी आहे ती काळजी घ्यावी. आणि पेशंटची रुग्णाची कंडिशन पाहून पेशंटला ऑपरेशन झाल्यानंतर त्वरित वार्डमध्ये न नेता पेशंटला शुद्धीवरती आल्यानंतर ऑपरेशन ट्रॉलीवरती पेशंटला वार्डमध्ये हलवावे. तर अशा प्रकारे हाडमोडीवर प्रथम उपचार या ठिकाणी असे क करता येतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा. ज्यावेळेस मी लाईक लाईक बघते त्यावेळेस लाईक खूप कमी दिसतात. तर तुम्हाला जर व्हिडिओमध्ये खूप आणखी काही इम्प्रूव्हमेंट हवी असतील तर कमेंट करा. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे, A N M first year, G N M second year, third year, first year, A N M second year, त्याच्यावरती कमेंट करा, कळवा मला. मी त्याद्वारे तुम्हाला हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करण्याचे प्रयत्न करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.